चेंडू फळीचा डाव खेळताना गेम रंगलेला होता. चेंडू फळीचा डाव खेळताना गेम रंगलेला होता आणि चेंडू उडवून डोहामध्ये तो गेला, तो असा एक बहाना होता. म्हणून काय म्हणायचं बघा, तो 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 इमान गो उडते आकाशान गो. बुवा आता त्याच विमानात तुम्हाला पाठवते की नाही बघा. म्हणून काय म्हणायचं बघा, लगेच गवळणीला सुरुवात करते. तो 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 कान्हा, कान्हा माहिती आहे ना सगळ्यांना? तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना. पुढे बोलू ना. आता बुवांचं नाव काय आहे? विशाल निकम. हा, म्हणून बघा नीट लक्ष असू द्या. दिसला विशाल तो, पटवून नंतर देणार आहे पण आधी ऐका. दिसला विशाल तो लांबना, दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. ऐकायला आलं? वरती ऐकायला आलं? म्हणून बघा काय म्हणायचंय, तो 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 कान्हा यमुनेच्या डोहा गेला ना, दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. आधी पटवून देते बघा. तो श्रीकृष्ण हा सवंगड्यांसोबत त्या यमुनेच्या काठावर गे यमुनेच्या काठावर चेंडू फळीचा डाव खेळत असताना तो चेंडू हा यमुनेच्या डोहात जातो आणि तो चेंडू आणण्यासाठी तो श्रीकृष्ण सुद्धा त्या डोहामध्ये जातो. आणि त्या यमुनेत कालिया नाग, सगळ्यांना माहिती आहे ना, तो कालिया नाग त्या यमुनेच्या डोहात असतो आणि त्याचंच हरण करण्यासाठी श्रीकृष्ण त्या यमुनेच्या पाण्यात गेलेला असतो. तर काय म्हणाले? दिसला विशाल तो लांबना. आता विशाल, विशाल दिसला. विशाल म्हणजे काय? तर बुवा तुम्हाला जर तुमच्या नावाचा अर्थ माहित नसेल, विशाल म्हणजे मोठा. तो कालिया नाग किती मोठा होता म्हणून काय म्हणाले? दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना.
आता श्याम म्हणजे कोण? तर श्रीकृष्ण. त्या कालिया नागाच्या वर श्रीकृष्ण चढलेला असतो, माहिती आहे ना तुम्हाला? त्या कालिया नागाचं हरण करताना श्रीकृष्ण त्या कालिया नागावरती नाचतो आणि तेव्हा तो कालिया नाग त्या यमुनेच्या पाण्यातून दुसरीकडे जातो. म्हणून काय म्हणाले? दिसला विशाल तो लांबना, खाली हलवतो काळा श्यामना. बुवा, तुम्हाला वाईट.